आता आले ना, बोलतच नाही, अजिबात बोलत नाही मी आता याच्यासोबत. चार पाच दिवस तर बोलतच नाही. किती शर्ट फाटले तरीच घालतात घालतात. म्हणतो टाकून द्या, नाही आणत आणत नाही. आता मला दोन साड्या आणायची काही गरज होती काय? एक साडी आणायला लागत होती, एक स्वतःला सदरा आणायला लागत होता साजरं शर्ट. टी शर्ट तर काही घालतच नाही हा माणूस. मी ना हमेशा त्या बनियनवर हिंडी माय बाई, शर्ट खराब होते म्हणून. लच कंजूस आहे बाई. जाय बाई तिकडे, आता बोलतच नाही मी. चार खेप शिवलं हे शर्ट तरी फाटतेच फाटते. म्हणतो टाकून द्या, दुसरा आणा, नाही आणत. आता ना आता ना या हंगामात माझी मजुरी आली ना, देतोच नाही मी त्याले. हा शर्ट आणतो आणि देतो, मग काय घालणार नाही? हे फेकूनच देतो शर्ट, दाखवतच नाही, दिसूच देत नाही काय घालतीन तर.
सुमे वावरात गेली का वा?
आ? कोण वय? नाही घरीच आहो. कोण आहे?
माय मला वाटलं वावरातच गेली का.
अरे आत्या या ना या. माय बाई, हे तुम्ही अ, तुम्ही इकडे आला, काही काम होतं का आत्या? निरोप धावा लागत होता, मी येत होती.
<laughs> बस बस, काम होतंय न काम नसतंय. आलती इकडे तर वाटलं चला आलो इकडे तर या, म्हटलं चाल सुमीच्या घरीच जातो. लय दिवस झाले चक्करी नाही मारला तुझ्या तिकडे, तर म्हटलं चाल माय काय चालू आहे यायचं पाहतो. गौतम आलता दोन तीन दिवसाच्या आलती, आलता तिकडे चालला होता कुठे, मी दारात होती तर बोलला मा संग, म्या पुसलं त्याले, वावरात गेली म्हणे, कोणाच्या काळ्या यायचं होत तर <laughs> म्हणून म्हटलं माय आजही हाय का घरी का गेली वावरात.
अ, नाही आत्या, आत्या या ना, बसा ना. आता पाणी देऊ का तुम्हाला? ते स्टूल पुसू द्या लागत होता आता, धुळला आहे त्याच्यावर.
काय नाही पाहिजे मला पाणी गिनी, मी काय कुठून दुसऱ्या गावातून नाही आली. <laughs> काय धुळला नव्हता, साजरा आहे. माई साडी कोणती एवढी महागाची आहे, रोजचीच आहे. काय करू राहिली ती होत झाला धंदा पाणी नाही तर वावरात गेला वाटते.
हो मा धंदा झाला, आज ती मजुरी नव्हती, ते वावरात गेले. हो ते अं, काय नाही त्याचा सदरा फाटला होता, तो शिवून राहील ती.
असं असं आता वावरातले कामं झाले नाही?
हो ते आता काय उलंगवाळ्या आहे, काळ्या फणाले जा लागते, आला होता तर. बाकी तर काय नाही, वावरातलं झालं आता. आज गौतमजी पराठे पाडायला जायला आहेत. हो आता काय काही काही लोक ते रोटर न रोटारेटर करतात, ते त्यानं करतात नाही तर पराठे पाडायची काही जास्त मजुऱ्या येत नाहीत, पण काही जण पाडतात जसं, तर मग पराठे पाडायला गेलाय त्यानं. आता सकाळपासून मी बी जाईन आता पराठे यायचे मग. हो आजच म्हणत, पण ते म्हणत राहू द्या सकाळपासून जाऊ. हं. मग कसं ते पुढे पराठे पाडतात, मग मी असतो. उदळ घेतलं ना, चार एकर पराठे पाळणं आहे.
बाय बाय वा, हो का वा. असं असं. दोन चार दिवस लागतातच मग.
काय चार पाच दिवस लागतात, उदळ गेले आणि उन्हाचं कसं सकून सकून जायचं आणि याचं असं असं आहे. मग आज ते जरशे उशिराच गेले. हा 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 आता बसा, मी तुम्हाला चहा देतो, नाही तर साखर पाणी करू का?
काहीच नको करू बस, काय नाही पाहिजे मला चहा घे. तुला झाला ना धंदा येता तू करतो आलं.
मला झाला त्या भाकर टाकली ते सकाळूनच गेले जेवण जे- भाकर घेऊन, तर मग त्याच्यातच माई बी टाकली. मी काय दोन दोन खेप करत नाही, <laughs> एकातच करून टाकतो. दोन दोन खेप जिवारी येते. मग काय बसले आता एकटी होती घरी तर. हं. काय म्हणते अं, योगिताबाईचं कसं आहे? माय चांगलं आहे, आला आमच्या कानावर.
<laughs> हो चांगलं आहे हो बाई, मस्त आहे. हो बाई, कानावर आलं काय? <laughs> फार चांगलं. हो चांगलं आहे ना माय बाई. हो
<laughs> हा ना, लय सुद्धा झालं मस्त. मग काय आहे तर. हं, हं.
बरं सुमी, मी काय म्हणतो ते आता वावरातलं अं, जसं धंदा पाणी तुम्हाला कमीच पडला असेल हा का हाय का मला एखादी बाई भेटीन का बाई? हा जशी घरकामात आता जशी मदत करायले आता कसं हा अं, हाव आम्ही दोघे तिघे, पण राजूचं म्हणणं झालं जसं की एखादी बाई सांगून द्या भांडे धुणं भांडे करायले. हा तशी मशीन आहे म्हणा ते त्याच्या घरी, रानातलीच येईल आहे त्याच्या कपड्याची मशीन. पण काही आता काही कपडे राहतच हाताने धुवाचे म्हण का काही, आता एवढं मोठं घर आहे करायचं सवरायले, तर अशी बाई भेटीन का बाई आपल्याला कोणती टोया पायनीतली?
काले घर कामासाठी का आत्या?
हो आता कसं योगिताले दिवस आहे, हं? रत्नी मग दुकानात जाते का घरी राहते आणि घरी राहते का दुकानात जाते असं आहे. अं, मला बी इकडे राहा तिकडे राहा. मग राजूचं म्हणणं झालं जसं एखादी की अं, लावून द्या बाई असं असं म्हणणं आहे त्याचं जसं. तर म्हणलं मग आहे का तुला यातलं कोणी? आता कसं तुले म्हणत होती बाई मी, पण तू वावराचे होके घेतं तर मग असं वाटते बाई करशील का तू घरचं काम? हा आता तुला असं वाटेल माय मला भांड्यालाच बरावलं.
नाही बुवा आत्या, त्याच्यात काय माय बाई, कामाची काय लाज आहे न- मी तर म्हणतच होती की आता मला सांगा ना का आले दुसरी बाई पाहता. आ? मी करतो ना आत्या, मग समज करतो, चकचक करतो. तुम्हाला माहित आहे माझा धंदा चकचक आहे ना आत्या. हा मग मी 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 करतो ना माय, काले दुसऱ्याला मजुरी देता, मला मजुरी भेटते. हा
<laughs> मला माहित आहे सुमी तूच येतो, पण मी सारखं न म्हणता फिरून म्हटलं तुले. हा? <laughs> त्या रोजीच मी गौतमले म्हणलं होतं, तर म्हणे मग विचारा म्हणे सुमीले विचारतो म्हणे मले म्हणे भाजीन द्या. आणि चांगलंही नाही त्या रोजीपासून आलाही नाही डबल, म्हणून आलती मी इकडे. बरं मग येत जाशील का मग आता? तो माय पराठी घेतली माय पळाले तुम्ही.
आत्या मग पराठी पाडायला का आम्ही अं, दहा अकरा वाजेला घरी येतो पराठी घेऊन. हा आणि ते काय तीन चार दिवस पुरते फारी फार. अन मी मी तुम्ही भांडे जमा करून ठेवत जा ना, मी बारा एक वाजता येऊन घासून देत जाईन. हा आणि धुणंही धुवून देत जाईन, अजूनही काही काम असलं तर करत जाईन ना मी. हा आता हे चार पाच दिवस मग पराठी पाळणं झाली ना ते एकदाची की मग म्हणसान तर सकाळपासूनच येत जाईन एका परी.
नाही सकाळपासून तर काही काम नाही एवढं. हे पाय फक्त कसं आता पडलं काम करावं लागत जाईन. आता एखाद्या दिवशी अंगण झाडायचं राहिलं झाडा, हा काही धुऊ द्याय असलं तर धुवा असं, नाही तर मग म्हणशील भांडत तर भांडत असं नाही. एका बरी मजुरीचं तुला माहीत आहे, हा मजुरीचं नगदी काम आहे म्हणून ना भावाचं, हा मजुरीचं काही तुले वाढत नाही, काही तुले फुकटी कोणी म्हणत नाही. हा पुऱ्या कामाचा पैसा भेटीन, फक्त काम तुला माहीत आहे रत्नीचं. हा मा भाऊजाईचं काम तुला माहीत आहे कसं टापटी पाहिजे तिला सारं लागते पद्धतशीर. हा
आता हो तुम्ही म्हणसान तसं मी काम करतो, सगळं चकचक करतो, मी कायच काही नाही, अं, बोलायचं कामही नाही पुढे दिन रत्ना बाईले. हा अं, फक्त काम मलाच द्या आत्या, काले दुसरी बाई सांगता. हा फार सुद्धा आत्या उन्हाळ्याचं तसं वावराचं कोणतं काम असते? हा मला काम भेटते ना. मी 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 येतो ना आत्या, म्हणसान तर आजही येतो, आजपासून येतो, मला काही हे नाही. हा अं, ये- फक्त दुसऱ्याला नका सांगू आता कोणाले. हा
<laughs> फार सुद्धा आज तर राहू दे आता एका परी, सकाळपासून येत जाय मग. आता तर वावरातलं होय लोक येत जाय दयपारून, मग एका परी सकाळून चक्कर मारत जाय. हा जसं काम पडलं तर सांगतोच मी, आवाजच देतो मग. फार सुद्धा.
बसा आत्या, मी सिंगलवर चहा करतो तुम्हाला. दूध आहे ना अनिल?
आबा राहू दे, काही गरज नाही, दूध आणेल आहे तर राहू दे. तो आला की त्याला देजो शिंगलभर दूध करून, वावरातून येते थकून भागून तर <laughs> करतो तो आलं. काय सदरा चिवून राहिली काय?
हो ना, हे पा इतकं फाटलं ना तरी फेकत नाही, लय चिकट पा माणूस आहे बाई हा. हा मग आता मला सांगा, मला दोन साड्या आणल्या मागच्या पर्यंत मला दाखवते की नाही आता? नाही बाई, हे एक लागी याच्या याची सोबती. मग मी म्हणलं मला एक आणा लागत होती आणि एक शर्ट आणा लागत होता तुम्हाला. नाही चालले मला दोन साड्या घेऊन. आणि हे फाटकं शर्ट जर ते घालतात ते दिवसभर तर बनीन वरच असतात, वावरातही बनीन घरातही बनीन वरच असतात. मग ते कोण शर्ट एकच आहे ना, एक साजरं आणलं असतं तर झालं नसतं का? असं करते हा माणूस. आणि बोलूनच नाही राहिली मी त्याच्या संग आता.
कोण कोण बोलून नाही राहिली मा भाषा संग?
तसाच आहे तुमचा भाषा. मी घरी एवढं काही काही करतो साजरा, आता जेवढं जेवढं आहे तेवढं करतो. आ तर अं, उगाच त्या याची ममती नाही का मा घरा शेजारची, तुम्ही नशीब पाहिली, लय बदमाश बाई आहे अगं बळ्याची. घ- घासभर मा नवऱ्याला पोहे दिले आणि मला सांगायला आली की त्याला लय पोहे आवडले, लय पोहे आवडले. आणि उगाच ती अं, गौतम गौतम करत, गौतमजी नाही भाऊ नाही काही नाही. हा काही काय मग मग दुसऱ्याच्या नवऱ्याला नावानं हाका द्यायची. हम्म, हा माणूस बीच वहिनी वहिनी मी अं, बोलूनच नाही राहिले म्हणा, जा म्हणलं जा म्हणलं खा मग तिच्या हातचेच पोहे.
सांग काय करा. अहो असं थोडी असते, कोणा दिले तर खाल्ले आणि कोणाला म्हणायला लागते साजरे झाले. मा भासाला साजरा आहे व बाई, कंदील घेऊन जाशील तर दिसणार नाही तुले, सापडणार नाही असा नवरा, एवढा साजरा आहे म्हणलं गौतम. आणि लोकायला काय नांदी लागतं बा, लोकायला काय असते त्याच्या नांदी नाही लागायचं काही. अशाले तर दारात उभा करायचा नाही, घरात काय आपल्या संसारात तर काहीच लुडबुड करू देऊ नये. तिरायतासाठी काहीच नवरा बायकोनं भांडू नाही बाई, तिसऱ्या माणसासाठी काहीच भांडू नाही.
अं, पण हा त्या मग अं, भांडू नाही पण मला रागच आला. मग मी बोललीच नाही त्या दिवशी, त्या दिवसापासून बोलूनच नाही राहिली मी त्याच्या संग.
<laughs> अशानं थोडी होत असते सुमे, असं थोडी असते. हे काय कारण आहे का? हम्म, आता त्यानं दिलं तिनं, कोणी म्हणते या माय करणार घे काही खायला, मग खाल्लं तर म्हणतेस कोणी साजरं झालं, त्यात काय तू बी निरा काही करत राहतं, मला माहित नाही हो माय. आता येऊ दे त्याले, तू एवढं साजरं करतो, मला तर किती खेप सांगते आता माय सुमी लय साजरं करते, माय सुमी पिठलं करते तर साऱ्या एटायात वाज घुमते, मला तर लय कौतुक सांगते.
हा मग तिथं मग माझ्या काही नाही म्हणत, मला काही नाही म्हणत की सोमी साजरं झालं.
सुमे.
आल्या आता बोलतच नाही मी.
अ, सु- अरे बापा रे, आत्या.
<laughs> आला वावरातून.
हो आता कशी काय आली तू? हा काही काम होतं तर मला आवाज द्यायला लागत होता, मी येत होतो, कोणाला बोलायला पाठवायला लागत होतो, कशी काय आली?
मले काय येऊ नाही का तो घरी?
असं नाही व, पण मानलं काही काम असेल तर मला आवाज द्यायला लागत होता. तू होत लोक आली लागे मा घरा लोक. सुमे बसेलच आहेस काय? उठ, आत्याला चहा कर ना. आहे का दूध? आहे का? दे दे शिंगल, नाही तर मी आणतो दूध.
राहू दे, काही नाही आणलं. विचारलं तिनं मला, मॅच नाही म्हणलं तिले. बस घंटाक भरण्यात जाय, हात पाय धुशीन, अंग धुशीन तर जाय.
<laughs> हा आते सुमे उठ ना, ते काय ते, ते सदर टाकून दे, ते काय बसली घेऊन जाय, उठ, कर कर आत्याला काहीतरी कर. आता एवढी आपल्या घरी आली, मॅठाच का तू? उठ.
त्या म्हटलं आत्याला, आता नाही म्हणतात. आता म्हटलं ना मी तुम्हाला.
हो ना रे, राहू दे, मी कोणती पाहुणी राव का? म्हणलं तिनं मला, चाय करतो म्हणलं, सरबत करतो म्हणलं, मॅच नाही म्हणलं.
टोक्स नाही आता इले मॅट आहे हे, थांब मी करतो तुले. मी म्हणतोस ते राहू दे राहू द्या, मग राहू देत असतात काय? अक्कलच नाही या सुमीला जरशी काही बिंडोक्षेची. बसली तर तिथे. आता एवढी आपल्या घरी आली तर काही नाही. थांबा त्या, मी बात हातपाय धुतो आणि करतो तुले शिंगलभरच्या. एवढ्या मोठ्या बाई आपल्या घरी आल्या का काही सुमीले ना डोकसोच नाही.
पा आत्या पा कसे बोलतात मला, पा कसे बोलतात. मग म्हटलं नाही का आता तुम्हाला?
अहो माय, त्याचं काय बोलणं म्हणतात का त्याले? काय बाई तुम्ही आजकालच्या पोरी, रागत बाई तुमच्या नाकावरच हाय बाई व राका नाकाच्या शेंड्यावर रागत दिसते नेरा. एवढं येले का बोलणं म्हणतात का माय? आ?
मग पहा ना किती बोलून राहिले मग पासून. तुम्ही ऐकलं नाही का? सुमीले डोकसू नाही, सुमीले अक्कल नाही, असे बोलत राहतात हमेशा मुले. किती भल्लं म्हणतात धमक्या वहिनीनं असे साजरे पोहे केले, धमकी वहिनी किती समजदार आहे, अमकीच्या घरी बोलायचा आवाज येत नाही आणि मी काळ लावतच राहतो का निरा, माका कशा फाटेल आहे काय? हा असे बोलत राहतात मले, म्हणून मी आता बोलतच नाही त्याच्या संग. जा म्हणा तिकडे.
ऐक मॅट सुमी, त्या आत्याला काय सांगून राहिली तसं? <laughs> आत्या.
काऊन काऊन नाही सांगू? सगळं सांगितलं मी आत्याला. तुम्ही लोकांच्या घरी जाऊन खाता आणि लोकांचं कौतुक करता, मी साजरं साजरं करतो तरी बी काही मला काही साजरं म्हणत ना. सांगलं मी आत्याले. आत्या का लोक आहेत का?
आत्या ती मॅटच आहे जराशी, काही बडबड करते आत्या. अं, उगाच गाल फुगून बसते, धंदा काही नाही ना तिले, म्हणून इले जरा धंद्याले लावा लागते साजरं. इले आता नेतो ना आत्या, आता पराठी घेतली म्या पाळ्याले, आता पराठी याच्याले नेतो इले साजरं उन्हाचं, मग समजते इले.
हं, जशी मी निरा सावलीतच बसेल असतो, उन्हाशी वावरात जातच नाही मी.
मुखी रायव आत्या, राजूभाऊ दिसले होते मला त्या रोजी, मी वावरात होतो, ते चालले होते तिकडून गाडी घेऊन, त्याच्या वावरात गेलते मला वाटते, ते गाडी घेऊन होते. हात दाखवला पण त्याचं काही ध्यान नव्हतं.
असं का? हा ध्यान नशीन रे बाबू, गाडीवर असेल तो तर. <laughs> हो येलाय ना आता, जाते मला वाटतं सकाळी परवा जाते तो.
असं का, सुट्टीवर आले असतील भाऊ नाही?
हा सुट्टी जाता आता, ड्युटी आहे ना बापा. हा पोटाच्या पाण्यासाठी जास्त लागते. हा <laughs>
त्याला काय करू जाय बापा, त्याची काय गोट आहे. हं.
आता सकाळपासून मी आत्याच्या घरी कामाला जातो म्हटलं, आत्याच्या घरचं काम करायला.
हवा त्या ने ना ने ने साजरं कामात कामात घालीले साजरं, लय मोठं काम करून घे हिच्या जोडून. लय तोंड चालतीच, लय बोलते मला काही काही, नाही तर गाल फुगून बसती. मी सुमी सुमी करतो, ही तोंड हेकोळं करते. ने साजरं चांगलं काम करून घे हिच्या जोडून, जात्यावर दाय करून घे हिच्या जोडून. हा साजरं साजरं काही काही करून घे, मेहनतीचं काम करून घे, थकली पाहिजे चांगली हे, मग कशी बोलीन मले.
काय आ नाही अ, नाही फिरायला नाही अवा दवाखान्यात नेलं पोराले. हो तापच आला बेचारा त्या रात्री. हो सण झालं मग तिला म्हटलं माय दवाखान्यात घेऊन जाय. काय सांगा ऊन लागलं असेल तर काय माहित आता. हो ना उन्हात आता कसं आता लेकरं गिकरं नेतात त्याले बाहेर, आणि आता किती म्हणलं तरी ऊन तर पुनच राहिलं ना, तरी दैपारून नाही नेऊ देत बरं. त्या रोजी तो अं, हे आलता एकीच ना, नेतो मी नेतो मी माघारी. म्हटलं बापा संध्याकाळच्या पायरी ने. तरी अं, संध्याकाळी त्याला मी सहा साडेसहा वाजले घराच्या बाहेर काढत नाही बरं, तरी झाव घेवा लागली शी ना तर उन्हाची काय माहित ऊनच लागलं शीन बाई. संडासही करे अन काल दुपारून लय अं, पासून संडास केली आणि रात्री लगे तापही आला. मग तिला म्हटलं बाई ने ऊन गी नशीन काय तर तर मग दवाखान्यात गेले. हो <laughs> हो नाही मला गाडीवर जाताना दिसले, मी म्हणलं माय कुठे फिरायलाच गेले का, कुठे काही गेलेस का म्हणलं माय गावा गिवाले. मी काय बोलली नाही, एका बरी भरकन निघून गेले ते. मी जातीच होती माकोट्याच्या अंग शेण काढून राहिली ती. आज बुवा नाही ना घरी, बुवा जायला फिरायले हिंडायले. <laughs> शेण शेणकूळ माल्यावर चालतं, मी वाट घेतच होती याची गाडी गेली ता. असं का, कुठे गेले माय भाऊ? न बा ते बाय त्याच्या बहीणच्या घरी गेले. अं, काही भांडणं झालं ते बाई त्याच्या घरी गेले बाई म्हणतात ते पारुबाईच्या घरी. अं, घरोघरी न मातीच्या चुली. आता कासाठी माय पारुबाईच्या घरी कासाठी भांडण झालं काय सांगा, काय माहित काय झालं तर आल्यावर सांगते. अरे घरी कोण नाही का वा माय बाई का वा? दरट्यापासून घराला दरवाजे भन भन उघड्या आणि घरात कुठे गेले शांते? हा गोडपुरी माय बाई दोघे सासूना कुठे हिंडायला गेल्या आणि घरदार उघा टाकले काय? माय कोणी आलं वाटते बाई. हा आली. कोण आहे? हो माय बाई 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 पाहुणे आले का? <laughs> म्या म्हणलं कोणी गावातलंच आहे का? या हो पाहुणे आले म्हणलं घरदार उघडं आहे, माय कुठे गेल्या? त्या पोरीला आवाज देऊन राहिले, ती पोरगी आवाज देत नाही, तोही आवाज नाही, कोणी घरात शांताराम नाही, बबड्या नाही, देणू नाही. म्या म्हणलं माय लेकराचा इच्छा आहे नाही, कुठे गेले हो हे?
<laughs> ते गेले पोराले दवाखान्यात घेऊन, ताप आला श्यामले तर नेलं. या कोणी आहे का संग? नाही नाही कोण नाही, मी एकलीच हा. या मग धुवा हात पाय. <laughs> उन्हाशे चालेल, फोन करा लागत होता. तुमचा भाऊ आले नसते का ते घ्यायला तुम्हाला? हा मग फाट्यापासून पैदल आल्या का? नाही व, मी उतरली न लागे तो दिगंबर होता फाट्यावर. म्हणलं त्याला आवाजच दिला त्यानं, कवा आत्या? म्हणलं हो थांब म्हणलं, त्याच्याच गाडीवर बसली न घरा लोक आली. त्यानंच आणून दिलं असलं थैली त्याला म्हणून जातो भाऊ मी त्या दारात उतरून दे. नाही म्हणे आत्या, असलोक आणून दिलं लागे. <laughs> थैली आता थैलीच कोणती आपली, पण तरी बी नाही म्हणे आत्या चाल म्हणे, हो तिला आणून द्यायला लागे गाडीवरच ना. असं का? <laughs> बरं झालं भाऊ सोबती सापडले. आणि तुझाही फोन लावून द्यावा लागत होता, हे आले असते. बबडे घरीच आहे आता, पेपर झाले त्याचे, हिंडून राह गेला असेल कुठे हिंडायले. हम्म, असं बसले तर मला सापडतेस कोण ना कोणी आता कामाच्या मधात येईल हे लावा. दे बाई पाणी दे बरं प्याले, भर कसं ऊन आहे व, हात पाय धुतो बाई मी साजरे थंड पाण्यानं. शांते मला सरबत कर बरं. हो बाई करतो ना, धुवा बा ते तेच घ्या, बकेटीतलंच घ्या. हा थंड पाणी आहे, राजन धुतला तर राजनातलं काढून ठेवलं मी. हा थंड थंड पाणी आहे साजरं, धुवा थंड पाण्यानं हात पाय. हो ना ऊन लस तपते ना माय. का मग पोराला ताप काऊन आली माय? आता काय सांगा बाई, ऊन आहे का काय आता. अं, नेलं त्याला दवाखान्यात, रात्री चालली एका परी. काय बरं केलं बाई, हो बरं केलं, अंगावर काढायला पुरत नाही, लेकराची जात आहे कळत काही नाही. अं, बरं झालं सांग. मग दिनू होता घरी, मग दिनू नेलं असेल नाही तिले? हो ते दोघं जणच गेले ना मग. मले म्हणे तो म्हणे आई म्हणे जा म्हणे तुम्ही दोघी जणी हा ॲटोनं. आणि त्याला की आज सुट्टी नव्हती, मी आणलं बाय सुट्टी असो की नसो तुले, तू गाडीवर घेऊन जाय ना आणून देईन, मै का परी चालला जाय म्हणलं जाय पारून. ॲटोनं म्हणलं ना हा वसूबाई दिवसच जाते. हा किती म्हणलं तर ॲटोवाले बाई हेच नाही करत. त्या रोजी अं, असंच त्याला लस होती तर लस द्यायला नेलं, स्पेशल नेलं माय तोरी बाई. त्यानं तिकून येता येता पोते घेतले, अं, कोणाचे गव्हाचे कट्टे होते तर, आणि बसला हिंडत त्याचे ग- कट्ट्याचं हे होय लोक, आणि आम्हाला टांगून ठेवलं ते दवाखान्यात. ना म्हटलं ते नाही पुरत, आणि उन्हाचं काम आहे. हा बाकी हिवाळ्याचं काही वाटत नाही जसं दिवसभर हिंडलं तर, उन्हाचं कसं बातच ऊन होते आणि ऑटोत झावाही लागतात. आता गाडीवर मोठ्या गाडीत नेलं ना, म्हटलं जा म्हणलं आणि चालला ये म्हणलं घेऊन तिले. हो हो बरं केलं हो. असं का बाई, हा आता चाली बा बाई. चल बाई सरबत करतो. का सांगा माय बबड्यानं बर्फ ठेवलं का नाही ठेवलं तर बाई, हे बबडे ना निरा बर्फाचे गोळेच खाते बाई, बर्फाचा टेरे भरतही नाही आणि बर्फातलं काढते आणि खाते आणि चाललं जाते. असं कोणी आलं की मग वक्तावर कसं बर्फ असलं की थंडगार सरबत होते. चल बाई आता मग आलू वांगीचीच भाजी करतो. आता मग सकाळी वरण केलं तर तेच दिलं तर फोडणी, आता वसूबाई आल्या तर आलू वांग्याची भाजी टाकून देतो. आपा शिटू आली की पोया करीन मग.